नमस्कार, शारदास किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चटपटीत अशी कोशिंबीर. कशी बनवायची चला तर बघूया. हे बघा, एक कांदा बारीक चॉप करून घेतलेला आहे मी, हे याच्यात टाकून द्यायचा. दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत त्या टाकायच्या. एक tomato सगळं चॉपरमध्ये बारीक करून घेतलेला आहे मी. आणि एक छोटी kairi घेतलेली आहे, ती पण बारीक चॉप करून घेतलेली आहे. आणि kakadi. आता थोडी कोथिंबीर टाकायची त्याच्यात. दोन चमचे दही टाकून घ्यायचं. आता याला छानपैकी मिक्स करूया. अशी क-, कोशिंबीर आहे ना खूप छान लागते बरं का खायला. आणि दही मी थोडं कमी टाकलेलं आहे, कारण की याच्यामध्ये kairi पण टाकलेली मी, त्यामुळं दही थोडं कमी टाकलं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही kairi कमी करून दही जास्त टाकू शकता. मिक्स झालेला आहे. आता आपण याच्यासाठी तडका करून घेऊया. हे बघा, इथं तडका तयार करण्यासाठी इथं अर्धा चमचा मी तेल घेतलेलं आहे. आता तेल चांगलं कडकायचं. तेल गरम झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करायचा आणि मोहरी टाकायची त्याच्यात. थोडंसं कढीपत्ता टाकायचा. आता लगेच हे तडका आहे ना कोशिंबीरवर टाकून द्यायचा. म्हणजे नंतर खायच्या टायमाला आहे ना हा कढीपत्ता काढून टाकायचा, पण खूप छान लागते कढीपत्त्याची टेस्ट कोशिंबीरमध्ये. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडी साखर पण टाकू शकता, मग आंबट गोड कोशिंबीरीचा स्वाद येतो. इथं थोडंसं काळं मीठ टाकीत आहे मी. काळं मीठ टाकल्यामुळे ना खूपच भारी लागते कोशिंबीर. आणि उन्हाळ्यामध्ये असं होतं ना कधी कधी आपल्या तोंडाला चवच राहत नाही, असं क-, कोणती भाजी खावं वाटत नाही, नाही तर तोंडी लावायला जर काही असेल तर एकदम भारी बेत होऊन जातो. मग आपलं साधं मीठ टाकायचं थोडंसं. तर आपली कोशिंबीर बनवून तयार आहे इथं. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. आवडली असेल तर शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये.